EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्याला माहिती आहे की M D M पोर्टलवरती आपल्याला नवीन पाककृतीनुसार माहिती भरण्यासाठी मेनू उपलब्ध करून दिले नव्हते, परंतु आता अपडेट ॲपमध्ये हे सर्व मेनू तुम्हाला दिसणार आहेत. तर स्क्रीनवर दिसणारे M D M app या ॲपवरती तुम्ही गेल्यानंतर इथे तुम्हाला सर्वप्रथम फ्रंट पेजवरती चार ऑप्शन्स दिसतील: रोजची हजेरी, स्टॉक आवक, वापरकर्ता मार्गदर्शक आणि मास्टर रिलोड. आता हे तुम्हाला जे नवीन पाककृतीनुसार येणारे मेनू दिसण्याकरिता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, मास्टर रिलोड या टॅबवरती टच करा आणि इथे तुम्हाला विचारलं जाईल मास्टर रिलोड करावायचे आहेत काय, ओके करा. ओके केल्यानंतर एक थोडा वेळ इथे घेतला जाईल आणि ही प्रोसेस कंप्लीट होईल. तर मास्टर रिलोड पूर्ण झालेले आहेत अशी सूचना आल्यानंतर ओके करा आणि तुमच्या रोजची हजेरी या टॅबवरती टच करा. इथे गेल्यानंतर खाली या ठिकाणी तुम्ही पोषणार होय पट भरा. पट भरल्यानंतर खाली आजचे कडधान्य या टॅबवरती टच करा. तर इथे सर्व मेनू तुम्हाला उपलब्ध झालेले दिसतील की जे नवीन पाककृतीनुसार आपल्याला शासनाने दिलेले आहेत. ठीक आहे, तर सर्वांनी ही प्रोसेस करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.